नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल राठोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत दक्षिण भारतात नवीन कांद्याची आज कशा प्रकारे आवक दाखल झाली, या नवीन कांद्याला काय दर मिळाला, कालच्या तुलनेत आज आवकेत काय बदल आहे. काल बेंगलोर बाजार समितीत मोठ्या प्रमाणात आवक ही दाखल झाली होती, आज काय परिस्थिती आहे, महाराष्ट्रातल्या काही प्रमुख बाजार समित्यांमध्ये आज काय बदल आहे हे मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न हा करणार आहोत. मित्रांनो, सुरुवाती करणार आहोत आपण निफाड या बाजार समितीपासून. निफाड येथे आज सुमारे 454 कांदा वाहनांची आवक दाखल झाली, ज्यामधून सुमारे 6810 क्विंटल कांदा हा दाखल झाला. कांद्याला कमीत कमी 500 रुपये, जास्तीत जास्त 1370 आणि सरासरी हा 1225 रुपये एवढा दर मिळाला. यानंतर आपण पाहणार आहोत ते म्हणजे गंगापूर बाजार समिती. गंगापूर बाजार समितीत आज एकूण 568 कांदा वाहनांची आवक दाखल झाली. कांद्याला कमीत कमी 100 रुपये, जास्तीत जास्त 1501 रुपये आणि सरासरी हा 1190 रुपये एवढा दर आपल्याला आज गंगापूर बाजार समितीमध्ये कांद्याला पाहायला मिळाला. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत ते म्हणजे देवळा या बाजार समितीमध्ये आज कशा प्रकारे कांद्याची आवक ही दाखल झाली. देवळा येथे आज मित्रांनो सुमारे 398 कांदा वाहनही दाखल झाले, ज्यामधून सुमारे 7000 क्विंटल कांद्याची आवक दाखल झाली. कांद्याला कमीत कमी 200 रुपये, जास्तीत जास्त 1400 आणि सरासरी दर हा 1211 रुपये एवढा आपल्याला आज देवळा बाजार समितीत कांद्याला दर हा पाहायला मिळाला आहे. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत ते म्हणजे दक्षिण भारताचे अपडेट. दक्षिण भारतात आज दक्षिण भारताची प्रमुख बाजार समिती असलेली बेंगलोर बाजार समितीत आज काय बदल आहे, आवकेत काय बदल आहे, कांदा बाजार भावात काय बदल आहे, नवीन कांद्याची किती किती नवीन कांदा आज बेंगलोरच्या बाजार समितीत दाखल झालेला आहे. तर बघा, बेंगलोर बाजार समितीमध्ये आज एकूण 70,000 कांदा बॅगा, 70,100 एवढ्या कांदा बॅगा ह्या दाखल झालेल्या आहेत. सुमारे 350 ट्रकांची आवक ही बेंगलोर बाजार समितीत आलेली आहे. यामध्ये कर्नाटकाचा 40% कांदा आहे, महाराष्ट्राचा 60% कांदा आहे आणि जो कर्नाटकाचा विजयपुराचा जो जुना माल आहे त्यामध्ये जो बेस्ट कांदा आहे त्याला 1000 रुपयापासून 1400 रुपयापर्यंत दर आहे. अनक्वालिटी कांदा 200 रुपयापासून 800 रुपयापर्यंत गेलेला आहे. आता जो नवीन कांदा आहे कर्नाटकाचा जो नवीन कांदा आहे बेंगलोर बाजार समितीमध्ये आलेला, याच्या सुमारे 24,000 कांदा बॅगा ह्या आलेल्या आहेत. आणि एक महत्त्वाचा बदल मित्रांनो हा आहे की बघा, जी क्वालिटी कांदा आहे या क्वालिटी कांद्याच्या संख्येत वाढ होताना आपल्याला आता बेंगलोर बाजार समितीमध्ये दिसत आहे. जो कर्नाटकाचा नवीन कांदा मागच्या आपण बरेच दिवस झाले हे अपडेट पाहत आहोत, कांद्याच्या बॅगा ह्या 25,000 किंवा त्याच्यापेक्षा जास्त आल्या, 25,000 पर्यंत आल्या.
पण याच्यामध्ये जे क्वालिटी कांद्याचं पर्सेंटेज होतं मित्रांनो, फक्त मित्रांनो 10%, 20%, याच्यापेक्षा कधी क्वालिटी कांदा हा आला नाही. मात्र आता आपल्याला 40% यामध्ये क्वालिटी कांद्याचं प्रमाण दिसत आहे. सध्या आता वातावरण थोडंसं मित्रांनो उघडलेलं आहे, थोडासा पाऊस आता कमी झालेला आहे, त्यामुळे जो क्वालिटी कांदा आहे, चांगल्या प्रतीचा कांदा आहे, कर्नाटकामधून नवीन कांदा हा निघत आहे. आणि असेच काहीसे आकडे आज आपल्याला बेंगलोर बाजार समितीमध्ये पाहायला मिळत आहेत. आणि या क्वालिटी कांद्याला, या नवीन कांद्याची जो चांगला कांदा आहे, क्वालिटी कांदा आहे, याला मित्रांनो जवळपास 800 रुपयापासून 1500 रुपयापर्यंतचा दर आहे. जो अनक्वालिटी कांदा आहे 60%, याला 100 रुपयापासून 800 रुपयापर्यंतचा दर आहे. मित्रांनो बघा, मी आताही सांगतो की याने काही बाजारभावात परिणाम पडणार नाही. थोडंसं आता वातावरण थोडंसं आता कोरडं झाल्यामुळे थोडासा पाऊस कमी झाला, यामुळे आता थोडा जो कांदा आहे हा आता बऱ्या प्रमाणात निघत असेल. मात्र याचा काही कांदा बाजारभाव जास्त परिणाम होईल असं वाटत नाही आहे, कारण जी मागणी आहे ही मागणी जुन्या कांद्याला, उन्हाळ कांद्याला आहे. आणि जोपर्यंत बाजार समित्यांमध्ये उन्हाळ कांदा हा येत राहील, उन्हाळ कांद्याला जास्त दर हा बाजार समित्यांमध्ये मिळत राहील, हे मित्रांनो आहे. यानंतर आपण पाहणार आहोत तो म्हणजे जो महाराष्ट्राचा कांदा हा दाखल झालेला आहे, ज्याचं प्रमाण 60% आहे आजच्या एकूण आवकीपैकी. तर या कांद्याला कांद्याचे मित्रांनो एक दोन लॉट आहेत, त्याला 1900 रुपयापासून 2100 रुपयापर्यंत दर आहेत. थोडेसे कांदा बाजार भावात आज थोडीशी घट ही आपल्याला दिसून येत आहे, कारण मागचे 2 दिवस झाले मोठ्या प्रमाणात आवक ही दाखल होत आहे. कालही मोठ्या प्रमाणात आवक दाखल झाली, आजही आवक ही कालच्या तुलनेत थोडी कमी आहे, मात्र आवक ही जास्तच आहे मित्रांनो. 350 गाड्या ह्या दाखल झालेल्या, सुमारे 70,000 कट्टे आहेत. यानंतर जो बिग कांदा आहे त्याला 1700 रुपयापासून 1800 रुपयापर्यंत दर आहे. जो मुक्कल कांदा आहे त्याला 1500 रुपयापासून 1700 रुपये, मीडियम कांद्याला 1300 रुपयापासून 1500, गोल्टा कांद्याला 600 रुपयापासून 800 रुपयापर्यंतचा दर आज बेंगलोर बाजार समितीत महाराष्ट्र या कांद्याला निघाला आहे. जो गोल्टी कांदा आहे त्याला 200 रुपयापासून 400 रुपयापर्यंतचा दर आज महाराष्ट्राच्या कांद्याला बेंगलोर बाजार समितीमध्ये मिळाला आहे. अशा प्रकारे मित्रांनो आज आपल्याला महाराष्ट्रातल्या निफाड असेल, गंगापूर असेल आणि देवळा असेल या बाजार समित्यांचे आपल्याला कांदा बाजार भाव पाहायला मिळाले. त्यासोबतच आपल्याला दक्षिण भारतातले हैदराबाद आणि चेन्नईचे काही आज आकडे प्राप्त झाले नाहीत. मात्र जी बेंगलोर बाजार समिती आहे या बेंगलोर बाजार समितीत आपल्याला कालच्या तुलनेत थोडीशी कमी, मात्र आवक जास्तच आहे. फक्त कालच्या तुलनेत थोडी मित्रांनो कमी. काल सुमारे 375 कांदा गाड्या ह्या दाखल झाल्या होत्या, आज 350 आहेत. मात्र एक जो नवीन बदल आहे, काल सुमारे 30% कांदा हा कर्नाटकाच्या नवीन कांद्याचा जो 30% कांदा आहे हा चांगल्या क्वालिटीचा दाखल झाला. 70% कांद्याची क्वालिटी अनक्वालिटी होती, डॅमेज होती. आज पुन्हा 24,000 कांदा बॅगा दाखल झालेल्या. कालही मला वाटते मित्रांनो बहुतेक 24,000च्या आसपासच कांदा बॅगा ह्या दाखल झाल्या होत्या.
आजही तेवढ्याच आहेत, मात्र आज क्वालिटी कांद्याच्या संख्येत वाढ झालेली आहे. काल 30% हा क्वालिटी कांदा दाखल झाला होता, आज 40% हा क्वालिटी कांदा आहे. अनक्वालिटी कांदा काल 70% होता, आज मित्रांनो 60%. हा एवढा बदल आपल्याला आज बेंगलोर बाजार समितीत जो आहे तो पाहायला मिळाला आहे. थोडंसं कांदा बाजार भाव हे काल आणि आज मोठ्या प्रमाणात आवक वाढल्या कारणाने थोडेसे 50-100 रुपयांनी कांदा बाजार भाव कमी झालेले आहेत. आता मित्रांनो जे हे बाजारभाव आहेत हे आता येणाऱ्या काळातही आता आवकेवर हे जास्त जे जो मित्रांनो हा 50, 100, 200 रुपयाचा जो फरक आहे हा आवकेवर डिपेंड असतो. आवक जर वाढली तर 50-100 रुपयाने कांदा बाजार भाव घसरतात. आवक जर कमी झाली तर मित्रांनो तेच 50, 100, 200 रुपयाने कांदा बाजार भाव वाढतात. हे मित्रांनो 50, 100, 200 रुपयाचा जो फरक असते हा आवकेवर डिपेंड असते आणि हा येणाऱ्या काळातही आता कशी आवक राहील तरच मित्रांनो 100, 200 प्लस किंवा मित्रांनो 100, 200 मायनस अशा प्रकारे आपल्याला कांदा बाजारभाव पाहायला मिळणार आहे. त्यासोबतच मित्रांनो आता कांदा दरवाढीसाठी जे महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक संघटना आहे मित्रांनो, महाराष्ट्र राज्य शेतकरी कांदा उत्पादक संघटना, हे पण आता 12 तारखेपासून एक राज्यव्यापी आंदोलन करणार आहे. तर या आंदोलनाला पण तुम्ही आता जे शेतकरी आहेत यांनी भरभरून प्रतिसाद द्यावा. आपल्या लोकप्रतिनिधींना फोन करून जाब विचारणं हे या आंदोलनाचं एक वैशिष्ट्य आहे. बाकी मित्रांनो तुम्हाला याविषयी काय वाटते आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि हो, जर तुम्ही आज प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे कृपया विसरू नका. धन्यवाद.